या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस, तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास आपटाळे रोडवर फिरायला गेलेल्या वृद्धाचा मोटारसायकलच्या धडकेत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृत व्यक्तीचं नाव भाऊसाहेब हरिसिंग वाघमारे, राहणार पंचलिंग झोपडपट्टी, जुन्नर, वयवर्ष सत्तर हे सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास आपटाळे रोडवर फिरायला गेले असता सोमतवाडी येथील पेट्रोल पंपाजवळ आमंत्रण हॉटेल समोर पायी जात असताना आपटाळेकडून जुन्नरच्या दिशेने येणाऱ्या भरधाव मोटारसायकलने त्यांना धडक दिली. Motorcycle Hero Honda Passion Plus क्रमांक एम एच झिरो चार बी टी एकोणीस झिरो एक. तसेच मोटारसायकल चालक सार्थक संजय गाडे, वयवर्ष एकवीस, राहणार खानगाव, तालुका जुन्नर यानं भाऊसाहेब वाघमारे यांना समोरून धडक दिली. यामध्ये वाघमारे यांना डोक्यात मागील बाजूस व हातापायांना तोंडाला मार लागल्यानं उपचाराकरता त्यांना जुन्नर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालाय. पुढील तपास जुन्नर पोलीस स्टेशन करत आहे. सकाळी व संध्याकाळी नागरिक गावाजवळील रस्त्यावर फिरायला जातात आणि अशा घटना घडतात. नागरिकांना फिरायला जाण्यासाठी अशा प्रकारे रहदारीच्या रस्त्यांचा वापर न करता मोकळ्या मैदानाचा वापर करावा. त्याचप्रमाणे रहदारीच्या रस्त्यावर पायी चालण्याकरता साईड पट्ट्यांचा वापर करावा, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत. बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.